उबाठा गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve हे ठाकरे गटात नाराज असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून आहे. दानवे हे भाजपात प्रवेश करून संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढणार असल्याचीही जोरदार चर्चा होती. मात्र या चर्चांना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीच पूर्णविराम दिलाय. अंबादास दानवेंशी कोणताही संपर्क झालेला नाही, त्यांच्या प्रवेशाची चर्चा नाही. बिचाऱ्या अंबादास दानवेंना परेशान का करत आहात, असा सवाल फडणवीस यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना केला.
संपर्क देखील झालेला आहे, मात्र तो पक्षप्रवेश काही कारणास्तव रखडला. तो मुहूर्त तुम्ही नेमका कधी काढणार आहात?
असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे. याच्या व्यतिरिक्त आज दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि टू बी फेअर, तुम्ही माध्यम अंबादास दानवेंची चर्चा करताय. असं आहे, आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही, आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही. त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही, त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही.
दानवेच काय, अमित देशमुखही भाजपमध्ये येणार नाहीत. विरोधी पक्षात असले म्हणून कोणत्याही नेत्याला उगाच संशयाच्या फेऱ्यात आणणं योग्य नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून अर्चना पाटील चाकूरकर यांनी दिनांक 30 मार्च रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना फडणवीस यांनी हे स्पष्टीकरण दिलं. आम्ही ऑपरेशन केलं ना तर तुम्हाला कळत नाही, तुम्हाला कळलं तर ते ऑपरेशन नाही. आम्ही जो भूकंप करणार आहोत असं तुम्ही सांगत आहात, तो कोणता भूकंप आहे ते तरी आम्हाला सांगा. असा काही भूकंप होणार हे आम्हालाच माहीत नाही, तुमच्याकडूनच ऐकतोय. तुम्ही मराठवाड्यातील त्या नेत्याचं नाव सांगा, आम्ही त्याचा पिछा करू, असा टोलाही फडणवीस यांनी लगावला. निवडणूक काळात ऑपरेशन भूकंप होत असतात, पण आज तरी कोणताही भूकंप होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.